कोरोना काळात प्रथम दहा रुपयात दवाखाना सेवा देणारे अवलिया डॉक्टर रोहित बोरकर यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला ज्येष्ठ नागरिकांसाठी सत्यशेफ ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने एक रुपया दवाखाना येथे तीन ते दहा ऑगस्ट आरोग्य सप्ताह उपक्रम राबविला तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती तथा श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर कर्मचाऱ्यांना मोफत हेल्थ कार्ड रुग्णांना मदत करणारे वॉल्स ग्रुप आणि हेल्प रायडर प्रतिष्ठान सदस्यांना एक रुपयात दवाखाना येथे मोफत हेल्थ वन प्लस आरोग्य कार्ड पोस्टरचे अनावरण पुणे स्टेशन परिसरातील फुटपाथ गरीब मुलांना फळे आणि अन्न वाटप केले ज्ञानगंगोत्री मतिमंद शाळा धायरी येथे विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश फळे आणि साहित्य वाटप केले निसर्ग संदेश म्हणून शाळा परिसरात वृक्षरोपण केले पुण्यात शिक्षण घेणारे विद्यार्थिनींना मोफत आरोग्य सेवा देण्याचा मानस डॉक्टर रोहित बोरकर यांचा आहे वाढदिवसाच्या या स्तुत्य उपक्रमाप्रसंगी प्राध्यापक सर सत्यशिव ग्लोबल फाऊंडेशनच्या डॉ सोनाली बोरकर धनंजय झोंबाडे राजू बनसोडे राजू सहणे धर्मराज शिरूर सर्फराज शेख डॉ सचिन सहकारी वर्षा आधी उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर रोहित बोरकर अध्यक्ष सत्यशी ग्लोबल फाउंडेशन महाराष्ट्र तथा फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष आज वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं काही देणं लागतं त्या निमित्ताने विविध उपक्रम सामाजिक उपक्रम आज सकाळपासूनच सुरू आहेत विविधता दग श्रीमंत दगडूशे हलवेंच्या दर्शन घेत त्यांची आरतीचा मान सकाळी आम्हाला सर्व टीमला मिळाला त्यानंतर आम्ही जे काही मेंटली रिटायर्ड स्कूल आहे धायरी या ठिकाणी त्यांच्यासाठी मोफत गणेश वाटप तसेच फळे वाटप आणि इतर साहित्य त्यांच्या शाळेला सर्व टीमकडून वाटप करण्यात आले आहे खूप मन भरून तिथे मला खूप आनंद मिळालेला आहे की सदर अशा शाळा महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये उभ्या करणं गरजेचं आहे तर गेली दहा वर्ष आम्ही या सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असतो डॉक्टर डॉक्टर हा पेशा असताना सुद्धा विविध उपक्रम कस गरजू आणि गरजू आणि वंचित अशा घटकांना कसे मिळतील हा प्रयत्न मी वर्षानुवर्ष करत आहोत एक रुपया दहा रुपये वीस रुपये असे दवाखाने निर्मिती गेली पाच सहा वर्षापासून हो, विविध ग्रामीण भागातल्या जिल्ह्यामध्ये आणि प्रभागामध्ये आपण करत आलेले आहोत विविध दानशूर व्यक्ती असतील संस्था ट्रस्ट असतील या सर्वांच्या माध्यमातून हे वर्क आज मी एवढ्या मोठ्या लेवलला घेऊन आलो आहोत त्याचप्रमाणे आज जे काही मला सहकार्य करणारे अँब्युलन्स लुँ� हेल्प रायडर असतील वाल्स ग्रुप अध्यक्ष प्रशांत कनोजिया सर असतील या सर्व टीमकडून त्यांना माझा जो पोलीसचा दवाखाना आहे तर वाढदिवसानिमित्त त्यांना हा दवाखाना पूर्णपणे मी मोफत तसेच आमचे पत्रकार मित्र वर्ग भरपूर ग्रुप आहे मोठा त्यांचे सहकार्य नेहमी लागतं त्यांच्यासाठी भविष्यामध्ये एक मोठे महाआरोग्य हो शिबिर मी आयोजित करणार आहे सर्व पत्रकार बंधू असतील त्यांच्यासाठी विविध उपक्रम कसे राबवता येईल हा माझा प्रयत्न करणार आहे पुणे शहरामध्ये विविध खानदेश मराठवाडा विदर्भ भागातले जे विद्यार्थी पदवीधर असतील त्यांचं त्यांचं जे मोफत आरोग्य कार्ड असणार आहे ते आपण लवकर लॉन्च करणार म्हणजे यांना शहरामध्ये गेल्यानंतर महागडे दवाखाने परवडत नाही त्यांची बरंच आर्थिक मिळवणूक असते आणि घरून सुद्धा खर्च नसतो तर अशा पद्धतीविध्यांसाठी मी येत्या पुढच्या महिन्यामध्ये सर्व मुलांसाठी दोन तीन दवाखाने जे माझे विविध भागामध्ये आहेत त्यांना त्या ठिकाणी एक स्मार्ट कार्ड दाखवलं की त्या ठिकाणी हे पूर्णपणे दवाखान्यात फ्री असतील अशी एक मी युनिक योजना राबवणार आहे आणि आज खूप आनंद वाटतो की एक विनाकारण अनावश्यक खर्च न करता एक सामाजिक देणं असतं मग त्या अनुषंगाने आपण ह्या गोष्टी कराव्यात विविध कार्यक्रम जे असतात ते पूर्णपणे तुम्ही टाळावेत जसे की वाढदिवस असेल मुंजय असतील आस्ते, साध्य असतील हे इतर कार्यक्रमामध्ये तुम्ही विनाकारण आर्थिक खर्च न करता सामाजिक म्हणून आश्रम असेल शाळा असतील काही गोरगरीब वस्त्या असतील ह्या ठिकाणी तुम्ही हे योगदान द्यायला पाहिजेत आणि वर्षानुवर्ष हे माझं योगदान राहिलेलंच आहे कारण आपण भविष्य मागच्या भूतकाळामध्ये ह्या ठेसा खाल्लेल्या आहेत आपल्याला त्यावेळेस आर्थिक परिस्थितीमधून खूप बिकटाने जावं लागलं आहे त्या अनुषंगाने भविष्यामध्ये अशी वेळ कोणावर येऊ नये हा आपला प्रयत्न राहणार आहे आणि आज हा आगळा वेगळा उपक्रम करत हा वाढदिवस आम्ही चांगल्या प्रकारे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने साजरा केला मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद